ही अंडाकरीची ऑर्डर आली आपली. रात्रीचे आता साडे दहा वाजलेत. बरीचशी ऑर्डर आपल्याकडे येते. ही आहे स्पेशल चिकन थाळी. याच्यामध्ये चिकन फ्राय आणि चिकन मसाल्याची एक प्लेट येते. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. नऊ वाजून चाळीस मिनटं झाले आहेत. आज सकाळपासून बरंचसं दाट धुकं होतं, आता थोडं कमी आलं आहे, तरी पण बऱ्यापैकी धुकं आहेच अजून. मी आता आमच्या टेरेसवरून व्हिडिओ करतो आहे. सकाळी सकाळी मला जायचं आहे मार्केटला. मार्केट म्हणजे जे जिलेबीसाठी आपल्याला साखर लागणार आहे. एक पन्नास किलो साखर आहे जे आमच्या रेशन सॉरी आपलं जे शेअर्सचं कार्ड आहे त्याच्यावरती आहे अवेलेबल. आणि बेलेवाडी मासामध्ये एक पन्नास किलो साखर सांगितली आहे, ती शक्यतो आज फोन आला तर तिकडे पण जायचं आहे. बघू कसा प्लॅन होतो. बाकी हॉटेलचं पण मार्केट आहे बरंचसं, तिकडे पण जायचं आहे. ठरल्याप्रमाणे बोका आहे स्वागत करायला हॉटेलमध्ये आमचं. तर मित्रांनो, आता आम्ही आलो हॉटेलमध्ये. जेवणाला सुरुवात करतोय. अर्थातच मसाले सगळे तयार करून घेतोय, जसं की ग्रीन चिकन, सोलकढी, तांबडा पांढरा, शाकाहारी पांढरा रस्सा आणि रस्सा, या सर्वांच्या मसाल्याची तयारी करतोय. आणि त्याच्यानंतर मग आपण जेवणाला सुरुवात करणार आहे. सुरुवात सोलकढीपासून होईल. शाकाहारी जेवण कंप्लीट झाल्यानंतर मग मांसाहारी जेवणाला सुरुवात करायची आहे. चिकनची ऑर्डर दिली आहे, बाकीचं सर्व मार्केट मी घेऊन आलो आहे. बाकी आता इकडे ग्रीन चिकनसाठी मसाला काढून ठेवला आहे. आता श रश्यांच्यासाठी पण मसाला काढायचा आहे, अजून सोलकडीचा मसाला काढायचा आहे. तर मित्रांनो, आपला हा मांसाहारी रश्यांचा मसाला तयार झाला आहे. सोलकढी झाली तयार, गाळायची फक्त बाकी आहे. ग्रीन चिकनचा मसाला बारीक करायचा आहे. ही आलं लसूण पेस्ट ती पण बारीक करायची आहे, भिजत ठेवली आहे आता. तर मित्रांनो, तंदूर बऱ्यापैकी आलेला आहे आज. थोडे दहा पंधरा मिनटं अजून लागतील. हे आपले रोटीसाठी गोळा मारून ठेवलेत. इकडे बॅकअपचा अट्टा आहे. तर मित्रांनो, इकडचं बाहेरचं पण आपलं सेटअप झालेलं आहे पूर्ण. लाईट्स वगैरे ऑन केलेले आहेत. आज स्टाफ खूपच कमी आहे. बाहेरच्या लाईट्स वगैरे ऑन केलेले आहेत. आज स्टाफ थोडा माझ्याकडे कमी आहे, त्याच्यामुळे पूर्वतयारी बऱ्यापैकी केली. आता सात तेहतीस झालेत. बघू ग्राहक आज कितपर्यंत होतात. मंगळवार आहे, थोडे कमी असतात मंगळवारी पण, कारण आज आठवडी बाजार मुरगुडचा. बरेचसे फिश लवर मुरगुडमधून मासे वगैरे घेऊन येतात, त्याच्यामुळे घरी मासे वगैरे बनवलेले असतात. पण गुरुवार शनिवारपेक्षा बऱ्यापैकी होतो बिझनेस. बोक्या आपली पहिली ऑर्डर आली चिकन फ्रायची आहे. त्यांना एक ताट पाहिजे, ते आता इथे जेवणार आहेत. आणखीन एक ताट जे आहे ते पार्सल आहे. त्यांना रस्सा दिला होता पांढरा, तो रस्सा पिल्यानंतर त्यांनी लगेच क्वालिटीचा अंदाज बांधला, आणखीन एका थाळीची ऑर्डर दिली घरी फोन करून. फक्त एक रस्सा पिण्यावरून जेवणाची क्वालिटी पण ठरवणारे माणसं ग्राहक असतात आपल्याकडे. हे त्यांचं ताट तयार झालं आहे. आपली नेक्स्ट ऑर्डर आहे दोन चिकनचे आहेत, एक फ्राय आणि मसाला आणि एक शाकाहारी आहे स्पेशल व्हेज. लागले लागले. ही आपली पुढची ऑर्डर आहे. अंडा करी एक आहे, हे एक चिकनचं ताट आहे. तर ही आपली पुढची जी ऑर्डर आली ती सेमच आले, मागची जी गेली तशीच. एक चिकन फ्राय आणि एक चिकन मसाला त्यांची ऑर्डर बनवायला चालू आहे. कालच्या व्हिडिओला एक कमेंट आले होते की तुम्ही स्लो मोशनमध्ये व्हिडिओ करून बघा, चांगले होतील. तर आज तो ट्राय करून बघूया आपण, एक स्लो मोशन व्हिडिओ बनवणार आहे बॅकग्राऊंड म्युझिक देऊन, बघू कसा होतोय. आवडला तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर हे त्यांची डिश बनवतोय आणि पुढचा व्हिडिओ मी स्लो मोशनमध्ये करणार. तर ही चिकन फ्राय आणि चिकन मसाल्याची ताटं त्यांचे तयार झालेत, पिकअपसाठी रेडी आहेत. अंडाकरी लावले. तर मित्रांनो आता दोन अंडाकरीची ऑर्डर आलेत. साडेदहा वाजलेत.
बराच वेळ झालं, म्हणजे ऑर्डर येत आहेत कंटिन्यू, पण एकदम गर्दी नाही झाली आज, ते बरं झालं. आणि आज स्टाफ कमी आहे आणि जर एकदम जेवढ्या ऑर्डर केल्या तेवढ्या एकदम आलं असतं तर खूपच कठीण झालं असतं. ही अंडाकरी थाळी आपली. मित्रांनो, आपल्याकडे नेक्स्ट ऑर्डर आले स्पेशल चिकन थाळी. स्पेशल चिकन थाळी दोन आहेत, आणखीन एक स्पेशल व्हेज आहे. ते स्पेशल चिकन थाळीचं चिकन बनवायला चालू आहे. ही आपली स्पेशल चिकन थाळी तयार झाली आहे. याला एक चिकन फ्राय आणि चिकन मसाल्याची प्लेट येते. मित्रांनो, रात्रीचे पावणे एक वाजलेत. क्लोजिंग झालेली आहे, किचनची पण झालेली आहे, बाहेरची पण झालेली आहे. आज स्टाफ कमी होता त्याच्यामुळे थोडासा उशीर झाला. आज ग्राहक झाले बऱ्यापैकी. मंगळवारी सहसा एवढे ग्राहक होत नाहीत, पण आज झाले, चांगलेच झालं. ॲक्च्युली जेवण थोडंसं वाढवलं होतं, ते एक बरं झालं. आणि शाकाहारी ताटावर मेन म्हणजे आज जास्त गेले. चिकन आपलं संपलं. त्याच्यानंतर एक मेंबर आलं होतं जेवायला, त्यांना चिकनच पाहिजे होतं, पण चिकन माझ्याकडे अवेलेबल होतं अवेलेबल नव्हतं. त्याच्यानंतर त्यांना अंडाकरी सजेस्ट केली, अंडाकरी घ्या म्हटलं, कारण आता रस्से पण संपत आलेत. याच्यानंतर एखादं जर ग्राहक आलं तर जेवण मिळतेल पण मिळणार नाही, तर त्याने अंडाकरी घेतली. बाकी आज जेवण वगैरे सर्व संपलं आहे. स्टाफ कमी होता, माणसं कमी होती, पण हँडल झालं व्यवस्थित, कारण ग्राहक जे झाले ते एकदम आले नाहीत, थोडं थोडं करून आले. त्याच्यामुळं सर्व्हिस त्यांना व्यवस्थित झाली. जेवणामध्ये किंवा अजून कुठल्या इतर बाबीमध्ये त्यांना काही प्रॉब्लेम नाही झाले, सगळं व्यवस्थित हँडल झालं आज. स्टाफ कमी होता आणि गर्दी वाढतेली बघून थोडा वेळ वाटलं होतं की बाबा थोडंसं प्रॉब्लेम होतो की काय सर्व्हिसला वगैरे, पण तसं काही नाही झालं. बाकी आजचा व्हिडिओ मी इथे संपवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आणखीन चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये. तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.